दांडी गुल. तमाम भारतीय क्रिकेट वेड्यांची इच्छा अखेर फळास आली आहे. तमाम भारतीय क्रिकेट वेड्यांची इच्छा अखेर फळास आली आहे. I I T वाल्या बाबा बरोबर पाकिस्तानचीही दांडी गुल झाली आहे. I I T वाल्या बाबा बरोबर पाकिस्तानचीही दांडी गुल झाली आहे. पाकिस्तानचीही दांडी गुल झाली आहे. आपलाच देश जिंकणार अशी दोन्हीही देशात एक वाक्यता होती. आपलाच देश जिंकणार अशी दोन्हीही देशात एक वाक्यता होती. यात भविष्य सांगण्यासारखे काय होते? विजयाची फिफ्टी फिफ्टी शक्यता होती. यात भविष्य सांगण्यासारखे काय होते? विजयाची फिफ्टी फिफ्टी शक्यता होती. विजयाची फिफ्टी फिफ्टी शक्यता होती. चौकार आणि षटकारासोबतच फटका कानामागेही खेचला आहे. चौकार आणि षटकारासोबतच फटका कानामागेही खेचला आहे. भविष्यवाणी नेहमी बंडल असते, हा चांगला संदेश सर्वत्र पोचला आहे. भविष्यवाणी नेहमी बंडल असते, हा चांगला संदेश सर्वत्र पोचला आहे. हा चांगला संदेश सर्वत्र पोचला आहे. रचना सूर्यकांत डोळसे. अभिवाचन सूर्यकांत डोळसे.
सूर्यकांती, सूर्यकांती.